निश्चितपणे आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे आणि बदलापूर शहरामध्ये त्यांच्या मार्गदर्शना पाहुणे आणि त्यांच्या विचारांना धरून एक चांगल्या प्रकारचं काम उभं करण्याचा आमचा ता सातत्याने प्रयत्न होता आणि अलीकडेच आदरणीय बाळ्यामा म्हात्रे यांना या ठिकाणी भिवंडी लोकसभेचं तिकीट मिळालं उमेदवारी मिळाली आणि त्या उमेदवारी मिळाल्यापासून एक अतिशय आनंदाचं आणि एक सकारात्मक वातावरण या बदलापूर शहरामध्ये आहे आणि अनेक पक्षाचे तरुण या ठिकाणी आपल्या पक्षाकडे आकर्षित होत आहेत पवारसाहेबांचे विचार असो किंवा आदरणीय बालाबाई हे धर्मवीर असं एक व्यक्तिमत्व आहे त्यांच्याकडे आकर्षित होऊन आणि बदलापूर शहरातील आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाने माझ्या नेतृत्वाखाली जे काम चाललंय त्या कामाकडे बघून अनेक तरुणांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या ठिकाणी प्रवेश करत आहेत या सर्वात या ठिकाणी मी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने कुळगाव बदलापूर शहरातील नागरिकांचे आश्रू पुसण्याकरता त्यांचं दुःख दूर करण्याकरता आणि त्यांच्या प्रत्येक समस्येसाठी त्यांच्या पाठीशी उभारण्याकरता या भूमिकेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी काम करत आहे आणि त्याकडे बघून जे जे कार्यकर्ते आकर्षित होत आहेत ते आमच्याबरोबर येत आहेत तर त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचं काम उभं करून कुळगाव बदलापूर शहरातून जास्तीत जास्त मतदान आदरणीय बाळाभाव मात्रे यांना कसं मिळवून घेता येईल त्यादृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे मला वाटतं त्या प्रयत्नांचा भाग आणि ते चांगला शुभ संकेत म्हणजे काल बाळाभाऊ मात्रे हे बदलापूर शहरात आले काल देखील आम्ही अनेकांचे पक्षप्रवेश या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात केले होते आज देखील या ठिकाणी पक्षप्रवेश त्यांचे आहेत तर खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक उभा चांगल्या प्रकारे उभा राहून बदलापूर शहरात एक जनतेच्या सेवेसाठी उभा राहण्याकरता आणि जनतेतून जास्तीत जास्त मतदान आकर्षित करून आदरणीय बाळाबाब मात्रे यांना खातर करण्याकरता प्रयत्नशील आहे एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगेल निश्चितपणे आता आता जसं पण आदरणीय पवार साहेबांचे विचार असो आदरणीय बाळाबा मात्रे यांचं जनतेतील मुळापासून जाऊन काम करण्याची जी कामाची पद्धती आहे ती कार्यपद्धती बघून आणि आम्ही ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांच्या सहकार्य बदलापूर शहरामध्ये ताळात जाऊन काम करतोय म्हणजे सर्व लहानल्या लहान घटकापर्यंत पोहोचण्यात श्रमजीवी घटक असो किंवा जो तो घटक ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या दुःख दूर करण्याची आवश्यकता आहे त्या समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याची भूमिका आमची आहे आदरणीय पवार साहेबांचे ते विचार आहेत आणि त्या विचारांना बहु विचारकडे बघून अनेक पक्षप्रवेश होत आहेत काल नदीम नदीम शेख हे अपक्ष नगरसेवक आहेत त्यांनी देखील या ठिकाणी पक्षप्रवेश केलाय त्याचं देखील स्वागत कारण अलीकडच्या काळामध्ये खासदारांनी म्हटलं होतं की सेहेचाळीस नगरसेवक आमच्याकडे आणि एकच नगरसेवक बाहेर आहे तर आता मी या ठिकाणी आपला सांगेन की सेहेचाळीस मधले आता पंचेचाळीस उरलेले बघा आगे आगे देखो होत आहे क्या पुढील काळात अशा अनेक नगरसेवक अनेक पदाधिकारी सर्वच पक्षांचे या ठिकाणी या पक्षात प्रवेश करतील अशा प्रकारची करती। माझी भावना आहे काल बाळे सांगितलं की दोन लाख मतांनी ते कपिल पाठलांना हरवणार आहे त्यासाठी रणनीती काय आपली हाती निश्चितपणे बघा रणनीती म्हणजे काय बघा की राजकारण करण्याकरता राजकारण करणं ही या ठिकाणी बाळे यांचा बा� यांचे विचार नाही तर केवळ समाजाच्या हितासाठी काम करायचं आणि तळागाळातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याची ही भूमिका त्यांची असते धर्मवीर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं अगोदर आपण डिगे साहेबांकडे धर्मवीर म्हणून पाहत होतो आता अलीकडच्या काळामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये आदरणीय बाळामामांकडे धर्मवीरून बघितलं जातात तर या ठिकाणी रणनीतीवर आपल्याला करायची आवश्यकता नाही कारण काय माहिती आहे का की जे समाजातील वंचित घटक आहे ना त्यांच्या पाठीची बाळामामा उभे राहतात त्यांच्या पाठीची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभारत असतो त्यामुळे भेवंडीच्या तीन विधानसभा आहे ना तिकडेच दीड दोन लाखाचा त्याने लीड मिळणार आहे यावेळी शहापूरला पण चांगला लीड मिळेल आणि बदलापूर शहरात आम्ही चांगलं काम करतोय सर्व सहकारी मरामचे पुतणे सुधीर भाऊ या ठिकाणी असतात नितीन पाटील या ठिकाणी असतात आणि माझे बदलापूर शहरातील सहकारी आता नव्याने जे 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 सहकारी आमकडे येत आहेत ना त्यामुळे फार मोठं सकारात्मक वादळ साहेब आहे दोन लाख मामा वाटतं कधी कमी बोलले असं वाटतं कदाचित दोन लाखाच्या पुढे देखील जाईल अशी माझी भावना या ठिकाणी आहे